सांगतो माझं खरं तर देवेंद्र फडणवीस तुमच्या हाता हातामध्ये एक चांगलं राज्य सुसंस्कृत राज्य हातामध्ये आलेलं आहे याच्याकडे नीट बघा चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा निश्चित राहील प्रत्येक गोष्टी पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा चालू आहे ते सगळे करू नये जर ते असं करत असतील तर आमची तुम्हाला पाठबळ निश्चितपणे राज्य चांगलं चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि राज्य चालवत असताना सर्वांची मदत घेऊन सर्वांना विश्वासात घेऊनच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे हे ज्या गोष्टी बोलतात ज्या गोष्टी सांगतात खरं तर माझं मत आहे मी आता झाला निवडणुका संपल्या शिमगा झालेला आहे होळी संपलेली आहे तुमच्या साक्षीने सांगतो माझं खरं तर देवेंद्र फडणवीस तुमच्या हातामध्ये एक चांगलं राज्य सुसंस्कृत राज्य हातामध्ये आलेलं आहे याच्याकडे नीट बघा चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा निश्चित राहील प्रत्येक गोष्टी पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा महाराष्ट्र असूचलेला आहे आता उन्हाळा आहे आता पाण्याचे प्रश्न सुरू होतील शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे आहेतच आहेत कर्जांचे आहेत कोणी कंपन्या आहेत त्या कुठच्या कुठची कंपनी आली ती लुटा लुटून गेले ते काहीतरी इतक्या भाबड्यात आता, आता पैसे दिले की महिन्याभर दुप्पट होतील कोण देत असं करून निश्चितपणे राज्य चांगलंच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि राज्य चालवत असताना सर्वांची मदत घेऊन सर्वांना विश्वासात घेऊनच चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे मी काल त्यांचं भाषण पूर्ण ऐकू शकलो नाही पण जेवढं मी ऐकलं काही महत्वपूर्ण मुद्दे ते बोललेले आहेत निश्चितपणे त्याच्यावर आम्ही विचार करू जे काही महत्वपूर्ण मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत आणि शेवटी राज्य चालवत असताना सगळ्यांना सोबत घेऊन चालवणं हाच खरं म्हणजे आमचं उद्दिष्ट आहे संजय राऊत असं बोललेला आहे की महाराष्ट्रातला असेल आणि तुमच्याकडे इशारा होता संजय राऊत म्हटले की मोदीचा उत्तराधिकारी अप्रत्यक्षरित्या फडणवीस असेल मोदीजींचा उत्तराधिकारी शोधण्याचं कुठलंही कारण नाही मोदीजी आमचे नेते आहेत अजून बरेच वर्ष मोदीजी काम करणार आहेत आमचा सगळ्यांचा आग्रह आहे आम्ही दोन हजार एकोणतीसचे चे पंतप्रधान म्हणून मोदीजींकडेच बघतो आहे पूर्ण देश बघतो आहे त्यामुळे आता अशी चर्चा करणं योग्य होणार नाही सबस्क्राईब ना and press the bell icon. Never miss an update.